आपल्या केसांमध्ये जर टक्कल पडले असेल किंवा केस गळत असतील, केसांच्या कुठल्याही समस्या असतील तर यावर शंभर टक्के फायदा देणारा घरगुती रामबाण उपाय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत केसांच्या समस्या. आपले जर केस गळत असतील, हातात येत असतील व गळून गळून निस्तेज होऊन केसांमध्ये टक्कल जरी पडले असेल ना, तर अवघ्या पंधरा ते वीस दिवसातच टक्कलवर देखील केस येतील व kes galna असो, केस पांढरे होत असतील किंवा केसांच्या कुठल्याही समस्या असतील तर या अगदी चुटकीसरशी बऱ्या होतील व केस अगदी भरभरून वाढण्यास यामुळे सुरुवात होणार आहे. आपल्या भारतीय परंपरेनुसार देशी गाईचे गोमूत्र हे एक औषधीय द्रव्य आहे असे आयुर्वेदात सांगितले गेले आहे आणि म्हणूनच पूर्वीपासूनच गोमूत्राचा विविध औषधामध्ये उपयोग केला जातो. परंतु हे केसांकरता देखील तितकेच उपयुक्त आहे हे आपल्याला माहीतच नाही. तर आपल्या केसांच्या लेंथनुसार आपण एका वाटीमध्ये गोमूत्र घेणार आहोत. गाईचे गोमतीर हे अगदी पवित्र असते. हे अगदी ताजे घेऊन जर सकाळी सकाळी दोन चमचे जरी पिलात ना तरी देखील पोटांचे विकार निघून जातात, गॅसच्या समस्या निघून जातात व बरेच आपले छोटे मोठे आजार जे आहेत ते मुळासकट निघून जाण्यास यामुळे मदत होते. तर येथे मी गोमतीर घेतले आहे आणि यामध्ये कोकोनट ऑइल म्हणजेच खोबरेल तेल साधारण तीन चमचे भरून टाकले आहे आणि याप्रमाणे छान हे मिक्स करून घेतले आहे व तयार झालेले जे मिश्रण आहे हे मिश्रण याप्रमाणे लगेचच तयार करून केसांना स्काल्पपासून ते केसांच्या खालच्या टोकापर्यंत संपूर्ण केसांना लावून घ्यायचे आहे. हे लावताना रात्री झोपण्यापूर्वी लावा आणि सकाळी जे शॅम्पू किंवा जे प्रोडक्ट तुम्ही वापरत असाल त्या प्रोडक्टने केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. परंतु जर तुम्हाला टक्कल पडलेले असेल तर हे लावताना रुमाल घेऊन ओला करून टक्कल पडलेल्या ठिकाणी छान पुसून घ्या. यानंतर या मिश्रणाने छान मसाज करून सकाळी फक्त आपल्याला नॉर्मल कोमट पाण्याने हे स्वच्छ धुवायचे आहे. असे आपल्याला कंटिन्यू पंधरा दिवस टक्कलवर करायचे आहे. यामुळे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला चाई लागलेली असेल किंवा टक्कल जरी पडलेले असेल आणि त्या ठिकाणी जरी केस उगवत नसतील तरी देखील त्या ठिकाणी हळूहळू केस येण्यास सुरुवात होणार आहे. पंधरा दिवसातच तुम्हाला याचा रिझल्ट मिळेल, परंतु हे कंटिन्यू लावायचे आहे. आणि केसांच्या ज्या नॉर्मल समस्या आहेत यासाठी आठवड्यातून फक्त दोन वेळेस या मिश्रणाचा वापर करायचा आहे आणि एका वेळेस जास्त मिश्रण तयार करून ठेवू नये. ज्या वेळेस आपल्याला हवे आहे त्यावेळेस हे ताजे मिश्रण तयार करून मग याचा वापर करायचा आहे. आणि जितके ताजे गोमूत्र घ्याल तितक्या लवकर आणि चांगला रिझल्ट मिळतो. परंतु प्रत्येक वेळी ताजे मिळणे कठीण असते, म्हणून मी देखील बॉटलमध्ये भरून ठेवले आहे व ज्यावेळेस हवे असते त्यावेळेस याचा वापर करते. यामुळे केसांच्या सर्व समस्या सहजतेने निघून जातात व वारंवार होत देखील नाहीत. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब देखील करा, म्हणजे आपल्याबरोबर इतरांना देखील फायदा होईल. धन्यवाद.